नमस्कार मंडळी, आवड तुमची आमची या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण आंब्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. 1 किलो आंबे आणलेले आहेत, ते बाजारामधून फोडी करून आणलेले आहेत. त्या फोडी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. 1 किलो कैरीच्या होणाऱ्या फोडी 100 ग्रॅम बेडेकर लोणच्याचा तयार मसाला टाकलेला आहे. फोडीवरती हळद 1 चमच टाकलेली आहे, 4 चमच मीठ टाकलेलं आहे. वजनी म्हणलं तर 100 ग्रॅम मीठ आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मोहरीची डाळ छोट्या वाटीने 2 वाट्या टाकलेली आहे. वजनी 100 ग्रॅम आहे. तेलामध्ये हिंग मोहरी टाकून तेल थंड करून ठेवलेलं होतं, ते फोडीवरती टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व फोडीला मसाला लागला पाहिजे म्हणून चांगलं मिक्स करायचं आहे. हे झालं लोणचं तयार. तर कसं वाटलं माझं लोणचं? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. हे वर्षभर लोणचं टिकणारं आहे म्हणून स्वच्छ बरणी करून त्या बरणीमध्ये काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आहे. खमंग व चटकदार हे लोणचं तयार झालेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. नमस्कार.